हे सगळं खायला मोसंबी.
कशी लागते?
मस्त लागतं.
हे बघा, काल आम्ही मॉलला गेलतो ना, त्यावेळेस हे आणलेले होते बघा. इतकी सुंदर, इतकी गोड आहे ना. पिवळा कलर का दिसतोय, केशरी तांबडा केशरी कलर आहे. खूप सुंदर वास पण खूप सुंदर येतो बघा.
ऑरेंज आहे.
ऑरेंजच की, ऑरेंज कलर आहे बाया.
त्याच्या ऑरेंज कलर आहे.
आणि हे बघा, सोमवारी आत्ता किती वाजलेत बघा, 2:30-3 वाजले असतील त्यावेळेस माझा आत्ता फराळ चालू आहे बघा. बघा हो का, तशी फराळ चालू आहे हो का. इकडं दही काढलंय, इकडं हे केलेलं आहे बघा. आणि तिथनं पुढं मग मी खायची बियाची बघा मग. आहे का, हे आहे माझं सोनड. अंगठी घातली बघा हातात. लय अंगठीची हाऊस पुरीला बाई, आईला नाही पण पुरीला लय आवडती अंगठी. मला अजिबात अंगठी आवडत नाही. मला ह्यांनी केली तरी मला आवडत नाही अंगठी. मला अंगठी हा प्रकारच आवडत नाही. काय अंगठ्या आणि टुंगट्या घालायच्यात म्हणलं, नाही आवडत मला.
कुठे?
आता काय कुठे देऊ का झापड लावून? इतका ढीगभर राडा घरात नुसता. हं? इतका ढीगभर घरात राडा. काय सुसा नाही त्या राड्याने घरात होता. हे चाललंय करायचं माझं. 10,000 एवढी मोठी लांब ठेवती बाई, कॅमेरा लयच मोठी दिसती. काय गरज आहे का एवढं दिसायची? लयच असं चेहरा लय असं लांब लांब ठेवलं असतं बरं झालं. जवळ लय क्लोजअपमध्ये लय डेंजर दिसते बाय माणूस मूर्तीला बाय. एवढं नाही तर एवढं दिसतं. हो का, असे गोल गोल केलेत बघा छान पैकी गरमा गरम.
गरम गरम पुरी.
या सर्वांनी खायला. काय करते दीदी? दीदी दीदी काय बावळटपणा करू नको, मार खाची पोरे. तुटत नाही काय नाही, बराबर होतात. काय कायचं फिसकाटत्यात, उगाच काहीतरी होतं. तसलं माझं होत नाही, फुगत्यात उलट मस्त पैकी टरावून डब्याला. पण नाही मी दिली, मी तिला बेसन पोळी चपाती दिली ती एक घास सुद्धा खाल्ला नाही. येऊन तिने बघा काय सुद्धा जेवली नाहीये. आता तिला ती वडं खायला लावणार आहे. नाही खाल्लं की तिला हाणणार आहे बघा. लय वया येड्यागत करते. रोजचं झालंय तिचं रोजचं. तिला असं वाटतंय ना आता सुट्ट्या लागल्या का नाही, बसू द्या बोंबलत घरात. टॉनिक आणते तिला आता, टॉनिक खाय तिला आणणार आहे. भूकवाडीचं टॉनिक आणणार आहे, कारण ती खातच नाही कसलंच. लय पिसूळ आणते तो आली हाय का? आणि दुसऱ्याला म्हणते टिटवी. आणि ही कोण आहे? टिटवा.
टिटवा नाही, टिटवा.
कोण आहे मग?
टीव्ही.
टिटवी आहे. आज बाया चांगली बोलली त्या बुबीला, नाही तर अजिबात बोलत नाही, कुणालाच बोलत नाही, भांडती लय लय भांडकुदळी झाली आहे. कुणाशीच बोलत नाही, अजिबात नाही, ती बोलतच नाही. भांडाय तेवढी येते पुढं पटकी नाही ती. माझ्या मम्मीला अशी म्हणते काय, माझ्या मम्मीला तशी म्हणते काय, लय आगव या. गप किती दे सर सर मला सगळं भरू दे सर. लालू लाला आणि टुल्लू लुला काय नाही तसलं गप बस. तुझं स्नेहा स्वामीला नाही सांग की शनिवारी. तुझा खात बस तिकडे जाऊ पळ. हा मग काय करणार आहे? मी काय मी नाही चारत बसणार, तुझं तू हाताने खायचं. हा येते मी बी, माझं झालं, मला दोन तळू देईन तुला दोन, बस झालं संपलं. ही तुझं येते काय तू सांगितलं करा हो, काही कशी करते हिला चांगली चर्चा सगळ्यांनी धरून लय आगाव आहे बघा. येते धरा. काय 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 मम्मीचं चॅनल लाईक करू नका म्हणते, ऐका. डिश खूप सुंदर सजवली आहे.
मम्मीच्या लाईक करा.
करू नका म्हणते, ऐका ती. मम्मीच्या चॅनलला लाईक करू नका.
मम्मीच्या चॅनलला लाईक करा.
आधी काय बोलली त्यांना कळतं की ऐका येतं की बहिरे आहेत काय ती माणसं होय?
काय मम्मा मम्मा तू तुला सगळे तसे मेसेज पाठवते म्हणून मी तशी म्हणते.
कोण मला मेसेज कसं पाठवतं?
काय वगैरे माणूस व्हिडिओ.
चला आता हे झाकून ठेवते. आता ही वरती झाकून ठेवते बरं का.
मम्मीला लय खूप आवडतं पण ती पप्पावर रुसती.
हे ऐकलं का काय मी बोलती कशी हो का? तिच्यासारखं हुशार कोण नाहीये. आता तिचं बघा ॲन्युअल फंक्शन आहे, सगळ्या जगाच्या मागण्या ह्यांचा पोद्दारचा आहे ॲन्युअल फंक्शन.
हा म्हणजे
आता ॲन्युअल फंक्शन आहे तिचं बघा सॅटरडेला. मी येणार आहे त्यावेळेस व्हिडिओ काढणार आहे, तेव्हा पाठवते बघा.
काय ते?
हम्म?
शाक.
धर की बोल हा.
थांबा, मी बोलून दाखवते शाक दुम दुमचं गाणं. शाक दुम दुम चाक दुम दुम चाक दुम दुम दुम, घोड़े जैसे जान आती जैसे तुम, सौसा वरना जा कहाँ से आई तुम, चाक दुम दुम चाक दुम दुम.
धर तिथे साखर काढून दे मला.
साखर काढून देऊ का?
नाही, यातली नाही का, पिंपातली काढायची साखर.
अरे, मला वाटतं की.